संपूर्ण महाराष्ट्राला लाडक्या गणरायाच्या आगमनाचे वेध लागले असून घरगुती गणपती सजावटीसाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने बाजारपेठेत गर्दी केली आहे. संपूर्ण बाजारपेठ सजावटीच्या सामानांनी बहरली असून गौरी सजावटीचे साहित्य खरेदीसाठी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. साताऱ्यातील मोती चौक ते शनिवार चौक, राधिका चौक, पोवई नाका, मल्हारपेठ आणि राजवाडा परिसरात गर्दीने फुलून गेला आहे.
जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.